अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी येथे पॉवर ऑफ मीडियाच्या तालुका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वानुमते संजय गारपवार व सचिवपदी दिनेश मिश्रा यांची अविरोध निवड करण्यात आली. जिल्हा कार्यकारिणी सदस्य अजय पाटील, गजानन हिरुळकर यांची निवड तसेच पत्रकार हल्ला निवारण समितीचे सदस्य म्हणून विजय सोमवंशी यांची एकमताने निवड करण्यात आली. शहरातील स्थानिक विश्रामगृह येथे राज्यातील पत्रकारांच्या हक्क व संरक्षणासाठी अग्रेसर असलेल्या पॉवर ऑफ मीडियाची मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाची स्थानिक विश्रामगृह येथे गुरुवारी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बैठक पार पडली. या बैठकीला पॉवर ऑफ मीडियाचे अमरावती जिल्हा अध्यक्ष उमेश लोटे, पॉवर ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे, विभागीय सदस्य तसेच विदर्भ न्यूजचे अमोल नानोटकर व डॉक्टर कुशल लोटे प्रामुख्याने उपस्थित होते. बैठकीला उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या बैठकीला पॉवर ऑफ मीडियाचे अध्यक्ष उमेश लोटे यांनी मार्गदर्शन केलं. या बैठकीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणात मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. मोर्शी तालुका पॉवर ऑफ मीडियाच्या तालुका अध्यक्षपदी संजय गारपवार व सचिवपदी दिनेश मिश्रा यांची अविरोध निवड करण्यात आली. जिल्हा कार्यकारिणी सदस्य अजय पाटील, गजानन हिरुळकर यांची निवड तसेच पत्रकार हल्ला निवारण समितीचे सदस्य म्हणून विजय सोमवंशी यांची एकमताने निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे पॉवर ऑफ मीडियाच्या सदस्यांची विविध पदांवर नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.